नमस्कार, मी विशाल शिंदे, ओळख आयुर्वेदाची या अंतर्गत काम करत असून हे आपलं रियांश अमृत ज्यूस ह्या सरांना दिलं होतं एक 1.5 महिन्यापूर्वी. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव अजित हिले.
हे आपलं रियांश अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं आपण?
हे म्हणजे मला संधिवात होता आणि हातपाय दुखायचे, टाचा दुखायच्या, हातपायांना सूज यायची. तर मला चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसले तर उठता येत नव्हतं. मग मला आपल्या भावात एक त्यांनी सांगितलं, विशाल सर औषध देत्यात. मी तुमच्याकडे आलो, औषध घेतलं तर एक 4-5 दिवसात मला फरक जाणवायला लागला. हातपाय दुखायचे थोडेसं मग कमी झाले, चालता यायला लागलं.
एक साधारणतः किती दिवसात आपल्याला फरक पडला?
साधारणतः एक 4-5 दिवसात फरक जाणवायला लागला. तिथून पुढे मग हळूहळू हळूहळू एक महिन्याभरात चांगला फरक पडला.
आपण पाहणार आहोत या सरांना 1.5च महिन्यात त्यांना चालता येत नव्हतं. 6 महिन्यापासून त्यांना संधिवात होता. 6 महिन्यापासून त्यांना चालता येत नव्हतं. एक चौथ्या दिवशी ते चालायला लागले आणि त्यांचं 1.5च महिना म्हणजे अजून 1.5 महिन्याचा कोर्स बाकी आहे. त्यांना तर आपण रिझल्ट भेटेल आणि त्यासाठी आपण आर्थोजी देणार आहोत. हे पायावरचे सूज आहे यासाठी आपण आर्थोजी आणि रियांश अमृत ज्यूस देतो.